तर तुम्ही म्हणणार काय विषय, यानं नवीन आणि कुठली रेसिपी बनवली? तर भावानो, आज आपण तुम्हाला एक अंड्याची हेल्दी रेसिपी सांगणार आहे. कसं आहे, पहिल्यांदा चार पाच अंडी घ्यायची आणि फोडून घ्यायची एका बाउलमध्ये.
आणि
तुम्हाला सांगायचं म्हणजे ह्या रेसिपीसाठी ब्रेड पण लागतात, त्याच्यामुळे ते इम्पॉर्टंट आहे. मग कसं आहे, कांद्याशिवाय कुठल्या रेसिपीला टेस्ट येत नाही हो, त्याच्यामुळे आपल्या कांद्याच्या भावाला मस्तपैकी चिरून घ्यायचं. मग त्याच्यानंतर आपल्या कांद्या जोडीदार हो टॅमॅटो, त्याला पण कट करून घ्यायचं बारीक बारीक. मग आपण कापलेलं कांदा आणि टोमॅटो ऍड करायचो हो त्या अंड्याच्या मिश्रणात. कसं आहे, आमच्यानं कापताना ते एक टोमॅटो आणि कांदा जरा मोठं मोठं आम्ही स्लाइस कापल्यात, खरं तुम्ही बारकं कापा म्हणजे व्यवस्थित. मग त्याच्यानंतर आपण रेग्युलर मसाला टाकतो ते टाकायचं.
होतंय. मग आपण त्याच्यात
आपण पहिल्यांदा त्याच्यात कोरिअँडर पावडर टाकली, नंतर जराशी हळद टाकली. मग आमच्याकडे चिकन मसाला पण होता हो, तो पण जरासा टाकूया म्हणलं. आणि मग त्याच्यानंतर गरम मसाला जरासा टाकला. मग सगळं मसाला ऍड करून झाला मस्तपैकी हलवून घ्यायचं त्याला. मग आता दुसऱ्या कढईत मस्तपैकी तेल टाकून घ्यायचं. मग तुमच्याकडे तूप असलं तर तुम्ही तूप पण टाकू शकतासा. मग आपण आणलेलं पाव आपल्याला त्या ह्याच्यात भिजवायचं आहेत बघा मिश्रणात, ते पण वरच्यावर भिजवायचं, लई डीप भिजवायचं नाही. मग त्या मिश्रणात भिजवून झालं की हळूच आपण तेलात सोडायचं आणि त्याच्यावरनं मग नंतर आपण कांदा आणि ते टोमॅटो टाकायचं त्या मिश्रणातलं. आणि ते आपण कांदा आणि टोमॅटो टाकलं असतं माहिती आहे, त्याला जरासं प्रेस करायचं म्हणजे ते पावाच्यात बरोबर बसतोय आणि मस्तपैकी शिजतंय. मग तुम्हाला दाखवतो बघा आम्ही कसं केलं, एकदम टॉप लेवलचं झालं होतं, दिसाय तर एकदम टॉप लेवलचं होतं.
मग म्हणलं
आपण आता जरासं खाऊन बघूया कसं आहे. खाऊन आपल्याला जिमला पण जायचं होतं आणि एक नंबर टेस्ट झालती सोडा. मग आपल्या लॉर्ड आबाला पण विचारलं कसं झालं, लॉर्ड आबा एकदम खुश होता, त्याच्यामुळे काही विषय नव्हता. तर भावानं तुम्हाला आपली रेसिपी आवडली असेल शंभर टक्के लाईक आणि सबस्क्राईब करायला लागतंय. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.